कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी तेज बोरगरे. आपण कोकण कट्टा न्यूज पाहताय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील अवघ्या 28 किलोमीटर अंतरावरती दाभोळ हे निसर्ग सौंदर्यानं नटलेलं हे गाव आणि या गावामध्ये ऐतिहासिक, इतिहासकालीन आणि पांडवकालीन असलेली देवीचं मंदिर, ते म्हणजे चंडिका देवीचं मंदिर. दरवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सवामध्ये देवीचं मोठं उत्सव असतं आणि त्यासाठी राज्यभरातून भाविक, अनेक ठिकाणचे नागरिक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. नवरात्रीचे 9 दिवस या ठिकाणी उत्साहाचं वातावरण असतं आणि महत्त्वाचं या देवीचं नवसाला पावणारी देवी आहे. जागृत देवस्थान हे दाभोळमधलं आहे, त्यामुळं राज्यभरातून भाविक भक्त ह्या ठिकाणी येत असतात. तुम्ही कधीही दाभोळ दापोली ह्या ठिकाणी आलात तर आवर्जून चंडिका मंदिराला भेट द्या, कारण गुहेमध्ये असलेलं हे देवीचं इतिहासकालीन आणि ऐतिहासिक असं मंदिर आणि मनप्रसन्न करणारं हे मंदिर आहे. अजून एक वैशिष्ट्य या मंदिराचं आहे, ते म्हणजे आतमध्ये केवळ तेलाच्या पंत्यांवरती या ठिकाणी देवीचं मंदिर आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची आत लाईट नसते, केवळ तेलाच्या पणत्यांवरती आतमध्ये तुम्हाला जावं लागतं आणि ज्यावेळी तुम्ही गुहेमध्ये जाल आणि ज्यावेळी गुहेमधून बाहेर येणार, त्यामुळं मनाला जी वेगळी प्रसन्नता ह्या देवळामध्ये आल्यानंतर मिळते, हे मला वाटतं तुम्हाला इतर ठिकाणी कुठेही मिळणार नाही. असं हे इतिहासकालीन आणि अतिशय जुनं मंदिर हे दाभोळमध्ये आहे. त्यामुळं नवरात्र उत्सवामध्ये ह्या ठिकाणी उत्सव असतात, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं आणि अनेक ठिकाणचे भक्त या ठिकाणी येत असतात. आज आपण याच देवीचं दर्शन घेणार आहोत. कसं आहे देवीचं मंदिर, भाविक आलेले आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत.
कोकणातील धार्मिक स्थळं म्हणजे एकदम गूढ, नितांत सुंदर, अद्भुत, कितीही गर्दी असली तरी मनशांतीचा सुखद अनुभव देणारी. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यातील दाभोळ येथे पांडवकालीन असलेली चंडिका देवीचं जागृत नवसाला पावणारं हे मंदिर अगदी जगप्रसिद्ध आहे. गुहेत असलेली ही स्वयंभू देवी पुजारी असलेले पुरी यांना दृष्टांत देऊन प्रकट झाली आणि अखंड पणतीच्या उजेडामध्ये देवीचं दर्शन होतं. अखंड शिळेत ही गुहा असून वाकून जावं लागतं. पांडवांनी येथे काही काळ वास्तव्य केल्याची महती आहे. नवरात्र उत्सवात अवघ्या महाराष्ट्रामधून येथे लाखो भक्त हजेरी लावतात. दापोली दाभोळ रस्त्यावरती दाभोळच्या अगदी अलीकडच्या डाव्या बाजूला पठारावरती काही अंतरावर चंडिका देवीचे हे मंदिर आहे. एकसंध कातळात तयार झालेल्या नैसर्गिक गुहेमध्ये चंडिका देवीची सुमारे 3.5 फूट उंचीची काळ्या पाषाणातली शेंदूर लावलेली मूर्ती आहे. अशा या स्वयंभू चंडिका देवीचं रूप जेवढं सुंदर तेवढंच रौद्रही भासतं. देवीच्या भुवया या मोठ्या असून ती आपल्या नयनाने संपूर्ण दाभोळवर देवीच्या नजरेची सावली असल्याचं येथील ग्रामस्थ सांगतात.
चंडिका देवीचं मुख्य नेतृत्व दिशेला असून देवीला चार हात आहेत. उजव्या हातामध्ये तलवार, डाव्या हातामध्ये ढाल आणि इतर आयुध देखील आहेत. देवीच्या मूर्तीजवळ एक इतिहासकालीन तलवार आहे. गुहेचं तोंड चांदीच्या पत्र्यानं मडवलेलं असून लहान असल्यानं आत वाकून जावं लागतं. गुहेमध्ये अंधार असून ठिकठिकाणी दिवे लावलेले आहेत आणि सोबतच कृत्रिम दिवे किंवा टॉर्च घेऊन जाण्यास मनाई आहे. नवरात्रीमध्ये मंदिराच्या मुख्य द्वारकाजवळ घटस्थापना केली जाते. पहाटे 4:30-5च्या सुमारास काकड आरती देखील केली जाते. दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटून मंदिरावर निशाण चढवलं जातं. देवीचं रूप हे स्वयंभू असून ती नवसाला पावते अशी ओळख आहे. उत्सवाच्या काळात आजूबाजूच्या गावातून भक्त देवीच्या दर्शनाला हजारोंच्या संख्येने येत असतात.
अनेक ठिकाणाहून भाविक आता सध्या येत आहेत, नवरात्र उत्सव आहे. ह्या देवीची नेमकी स्थापना आणि तिचा इतिहास नेमका आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. काय नेमका इतिहास आहे?
मी ह्या मंदिराचा ट्रस्टी पुजारी अध्यक्ष दिलीप मोहनपुरी. इथे फार मोठं घनदाट असं जंगल होतं. त्या जंगलात काय देवी कुठे आहे काय कोणाला काही माहिती नव्हतं. एक एक ज्या पांडव हे अज्ञातवासामध्ये असताना पांडव हे इथे वास्तव्याला आले. वास्तव्याला आल्यानंतर त्यांनी तिथे आतमध्ये गुहा कोरायची सुरुवात केली. गुहा कोरत असताना त्यांना एके दिवशी देवी आपोआप तिथे प्रकट झाली. त्याच्यानंतर पांडव इथून निघून गेले. पांडव निघून गेल्यानंतर काय इथे मंदिर कुठे आहे, देवी कुठे आहे, कोणाला काही माहिती नव्हतं. तिथे एक ध्यानस्थ म्हणून जमनापुरी हे ह्या जंगलात वास्तव्याला होते. त्यांना देवीने एके दिवशी दृष्टांत दिला की अमुक अमुक ठिकाणी एक जिवंत झरा होतो. त्या जिवंत झऱ्यातून एक पायऱ्या चढण आहे, ती चढण चढलात की आलात की एक तुम्हाला भली मोठी शिळा दिसेल. ती शिळा बाजूला करून आतमध्ये प्रवेश करा, मी तिथे आहे. त्याप्रमाणे त्या जमनापुरी यांनी देवीच्या खानाखुणा ठेवून एके दिवशी त्यांनी ती शिळा बाजूला करून आत भुयारात त्यांनी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्यांना आतमध्ये काळोख्या अंधारात देवीची पाषाणी मूर्ती दिसली. त्यांनी देवीची पूजा अर्चा नैतिकता सुरू केली. काही काळांतरानंतर आमचे वंशज बाळनारायणपुरी हे इथे वास्तव्याला आले. वास्तव्याला आल्यानंतर जमनापुरी यांनी त्या बाळनारायणपुरींच्याकडे पूजेचा मान देऊन अर्चन देऊन त्यांनी या देवीच्या दरवाजाच्या समोरच ही इथे जिवंत समाधी घेतली आहे. तुम्ही देवीच्या गाभाऱ्यातून वरती आलात की तुम्हाला त्यांची जिवंत समाधी दिसेल. त्याच्या बाजूला जे तुम्हाला जे लिंग दिसत आहेत ते लिंग नसून हे आमचे पुरी कुटुंबाचं आमचं थोडक्यात सांगायचं म्हणजे मराठीत तुम्हाला आमचं स्मशान आहे. आमच्यामध्ये माणूस मेला वारला की आम्ही तिथे खड्डा खणतो आणि त्या माणसाला आतमध्ये बसवतो आणि 12व्या दिवशी ती पिंडी स्थापन केली गेली. आज देवीच्या गाभाऱ्यामध्ये लाईट, रॉकेलचा दिवा काही चालत नाही. देवी शुद्ध शाकाहारी आहे. देवीचा नवरात्र उत्सव आश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी हा 10 दिवस मोठा फार उत्सव असतो. देवीला नेसण्यासाठी नऊवारी साडी लागते. देवी नवसाला पावणारी आहे. फार लांबून लांबून लोक भक्तगण इथे येत असतात. त्यांच्या मनोकामना ही देवी परिपूर्ण करते. ह्या देवीला नैवेद्य शाकाहारी नैवेद्य लागतो.
आतमध्ये लाईट वगैरे कुठलाच चालत नाही. या मंदिराचा ट्रस्टी पुजारी दिलीप मोहनपुरी दाभोळ.
किती वर्षापासून हे सगळं तुम्ही काम करताय, पुजारी म्हणून काम करताय?
हे आता आमची इथे 33वी पिढी चालू आहे. हे मंदिर देवीचं आमच्याकडे वंशम परेपरेने चालत आलेलं आहे. आमची आता 33वी पिढी इथे चालू. भाविक हे येणारे भाविक दर्शनासाठी लांबून लांबून, पाऊस असो न तुमचं काही असो, भाविक हे दर्शनाला येतातच येतात. पण यावर्षी पाऊस असल्यामुळे बाहेर लांबून लांबून जी लोकं येणारे आहेत, त्यांची लहान मुलं असतात, ते त्या पावसाच्या अभावी थोडेफार कमी आहेत. देवी ही नवसाला पावणारी आहे. हर एक लोकांची मनोकामना ती पूर्ण करते. त्याच्यामुळे लोक फार लांबून लांबून येऊन इथे ते नवस फेडत असतात.
शिवाजी महाराजांनी दाभोळ जिंकल्यानंतर अंजनवेलचा गोपाळगड, गोवळकोट आणि आडिवरे भागावर स्वारी केली होती. तेव्हा मोहिमेदरम्यान अनेक वेळा त्यांनी ह्या स्थानास भेट दिली असा इतिहासामध्ये उल्लेख आहे. दाभोळ गावात असलेल्या इंगलाई भैरीदेवी आणि श्री चंडिकेच्या बहिणी असून दालबेश्वर नवनाथ दत्त मंदिर आदी देवांना तिनं आपल्या छत्रछायेखाली घेतलं, अशी ही माहिती या इतिहासामध्ये आहे. फार पूर्वी दालभ्य ऋषींनी इथल्या गुहेमध्ये तपसाधना केल्याचं सांगितलं जातं. तुम्ही दाभोळ किंवा दापोलीला कधीही भेट दिलीत तर हे मंदिर इतकं प्रसन्न आहे आणि प्रसन्न करणारं आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या देवळाला भेट द्या आणि इथे येऊन दर्शन घ्या. Tejas Borgare, Kokan katta news, Dabhol, Dapoli, Ratnagiri.